अशोकराव आशो, चव्हाण यांचं काँग्रेस सोडून जाण अत्यंत दुर्भाग्याचं आणि वाईट वाटणार खंत निर्माण करणारी गोष्ट आहे ही वस्तुस्थिती आहे काँग्रेसमध्ये त्यांचे वडील नंतर ते दोघे मुख्यमंत्री राहिले आणि असा काँग्रेसमध्ये काम करत असताना खूप चांगली संधी त्यांना देण्यात आली आ, देश पातळीवरच्या संधी मिळ देण्यात आल्या यानंतर सुद्धा त्यांनी असा निर्णय का घ्यावा हे अद्याप आम्हाला समजलेलं नाही परंतु याची खंत आम्हाला आहे दुःख आम्हाला आहे आणि त्याबरोबर महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा ही गोष्ट बिलकुल आवडणार नाही वस्तुस्थिती आहे यामध्ये आणखी पुढे काय होणार हे आज आम्ही सांगू शकत नसलो तरी आम्ही पूर्णपणे काळजी घेणार आहोत येणाऱ्या राज्यसभेची निवडणूक सुद्धा आम्ही काळजीपूर्वक लढवू आणि लोकसभेची जी निवडणूक आहे त्यामध्ये सुद्धा काँग्रेस पक्ष मित्र पक्ष आमची आघाडी एकत्र पद्धतीनं चांगली लढाई ही निश्चितपणे भारतीय जनता पक्षाबरोबर करूपच्या बाबतीत देण्याबाबत एक तर आम्ही चौदा तारखेला आणि पंधरा तारखेला सर्व सदस्यांना विधिमंडळाच्या आम्ही बोलवलेलं आहे त्यांच्याबरोबर चर्चा आम्ही करू एवढंच नाही तर राज्यसभेचा नॉमिनेशन जे आहे उमेदवारीचा अर्ज सुद्धा आम्ही भरणार आहोत आणि व्हीप जारी करणं ही कायदेशीर प्रोसेस आहे ती योग्य वेळी योग्य पद्धतीने करण्यात येईल सर्व आमदारांसोबत तुमचा संपर्क होऊ शकला सर्व आमदारांना नाही आता आमदार हे सहसा मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी असतात रिमोट प्लेसला असतात फिरत असतात त्यामुळे एकदम सर्वांचा संपर्क झाला नाही परंतु बहुत आमदार संपर्क आम आम मित्र सुधा ज्यादा संपर्क करता है गड़बड़ आम बिल्कुल दित नहीं हिस्तुस्थित अशोक चौहान के जाने के बाद अभी अभी ऐसा है कि कांग्रेस तो पूरी तैयार है इलेक्शन के लिए अशोक राव गए ये तो दुर्भाग्यपूर्ण है लॉस तो होता ही है लेकिन नए लोग खडे रहेंगे, कांग्रेस आगे फिर खडे रहेगी.

विचारलं पाहिजे किंवा जनतेला विचारलं पाहिजे का गेले जनता सुद्धा उत्तर देईल विधायक अकरा आमदार भाजपाच्या संपर्कात भाजपाचं ऑपरेशन लोटस सुरू झाले अशी माहिती मिळते तर तुम्ही सर्व आमदार याच्यामध्ये आकडे तर काही येतात नावं सुद्धा येतात नाव आपल्या चॅनलवर आल्यानंतर आम्ही विचारल्यानंतर ते सांगतात की आम्ही असं काही नाही आपल्याला ते चॅनलला फोन करून ते नाव बंद करण्यास सांगतायत याचा अर्थ असा की असे काही अफवा पसरवण्याचं चा काम चाललेलं आहे ऑपरेशन लोटस हात हा तर भाग आहे अनेक राज्यामध्ये हे उद्योग भारतीय जनता पक्षाने केलेले आहेत महाराष्ट्राने हा अनुभव महाराष्ट्रसुद्धा घेतो आहे परंतु महाराष्ट्रातली जनता आणि देशातली सुद्धा जनता या विषयावर पूर्णपणे भारतीय जनताच्या या कार्यपद्धतीवर पूर्णपणे नाराज आहे क्या क्या सभी विधायकों से संपर्क हो पाया आज लगातार अभी तक नहीं हुआ कि सुबह से बहुत सारे जो एमएलए लोग होते हैं ना विधायक जो होते हैं तो गांव में फिरते दूर तक रहते हैं लेकिन सबका संपर्क होगा कोई प्रॉब्लेम उसमें नाही सांगताय की ज्या पद्धतीने हे लोटस ऑपरेशन सुरू आहे पण त्या अगोदर अशोक चव्हाण अशाच पद्धतीने बोलत होते की मी कुठे जाणार ना नाही हे हेही खरं आहे की काल अशोकरावजी माझा संपर्क झाला होता त्यांचं बोलणं झालं होतं आज अकरा वाजता बसू आपण म्हटले होते चर्चा करू पुढच्या निवडणुकांची त्या वस वस्तुस्थिति है अकहरा वजता मात्र फोन वर थे सापड़ ले अशोक चौहान कल तक आपके साथ में थे आप मीटिंग की तस्वीर भी आई क्या आपको अंदाजा था कि अशोक चौहान हमें बिल्कुल ऐसा अंदाजा नहीं था कोई ऐसा प्रॉब्लम लगता ही नहीं था कभी उन्होंने ऐसा दिखाया नहीं था कि वो कांग्रेस छोड़ के जाएंगे मग कोणी कौंग्रे, उचल काँग्रेस मुक्त भारत कधी <laughs> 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 होऊ शकत नाही एवढं मात्र लक्षात ठेवा ही विचार प्रणाली आहे विचारधारा आहे आणि ती शाश्वत विचारधारा आहे ती, ती राज्यघटनेशी निगडीत आपल्या आहे आप आपल्या प्रियांबलशी निगडीत आहे ती कायम राहणार आणि तीच देश टेकवणार